राव लक्ष्मी फाउंडेशनच्या वतीनं RUN FOR WAGHOLI हा उपक्रम आपण राबवतो. खरं म्हणजे वाघोलीची लोकसंख्या ही सुमारे साडेतीन लाख आहे आणि म्हणून इथल्या समस्याही आज खूप मोठ्या निर्माण झालेल्या आहेत. त्या समस्या त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, ट्रॅफिक असेल, ड्रेनेज असेल, प्रॉपर्टी टॅक्स असेल. आज या परिसरातले जवळपास पस्तीस चाळीस हजार विद्यार्थी शिक्षण घेतात वाघोलीमध्ये. मग यांना जाण्या येण्याला कितीतरी त्रास होतो. रस्त्याला गर्दी आहे, रस्त्याने रोज दीड लाख वाहनं जा ये करत असतात, त्यामुळं रोजचं ट्रॅफिक जाम हा विषय आहे. त्यामुळे इथला सामान्य नागरिक नव्हे तर इथून जाणारा येणारा नागरिकसुद्धा या सगळ्या वाहतुकीला त्रस्त झालेला आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता विधानसभेमध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये वाघोलीचे मुद्दे मी मांडत आलेलो आहे आणि ते काही अंशी सुटत आहे, परंतु मोठ्या प्रमाणात ते सुटत नाही. आणि म्हणून RUN FOR WAGHOLI त्यात आपण निश्चितपणे आपण भाग घेण्यासाठी यावं, कारण ही स्पर्धा आपल्याला या सरकारची, प्रशासनाची जाग आणण्यासाठी आहे. त्यांची आपल्याला सहकार्य कसं मिळेल त्यांचं ते आपल्याला पाहावं लागेल. म्हणून सर्वांना विनंती, आपण या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. धन्यवाद.
रोके ना रुकेगा उदय होगा.